oh <laughs> आता ते नाचन खेळाचे महाराज पाच चेहरा किती प्रसन्न झाला पण <laughs> माझ्या अनिल भावाला जी आवाजात ताकत दिलेली मला नाही वाटत खानदेशात एवढा सुंदर आवाज आणि एवढी ताकद असलेला आवाज कोणाचा जवळच <laughs> सुंदर आवाज असलेली व्यक्ती पण तरी देखील ताडी वाजवून स्वागत करत असेल ह्याला म्हणतात गुन्हेजनाचा गुन्हेजन सन्मान करतात <laughs> गुन्हेजनांना गुन्हेजन पाहिजे काय येतो <laughs>